हातकणंगले इथल्या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीतील हँडग्लोज कंपनीला दुपारी 2च्या सुमारास आग लागली. या आगीत कारखान्यातील साहित्य जळून भस्म झाल्यानं लाखो रुपयांचं नुकसान झालं. सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाही, पण आगीचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही. रात्री उशिरापर्यंत या घटनेची नोंद हातकणंगले पोलिसात झाली नव्हती.
हातकणंगले इथल्या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीमधील Tujai safety products, Black Rose industries, Atlas protective product या तीन कंपन्या एकाच ठिकाणी असून या कंपन्यांमध्ये हँडग्लोव्ज बनवण्याचं काम केलं जातं. या कंपनीमध्ये दोन शिफ्टमध्ये काम चालत असून सुमारे 200हून अधिक महिला कर्मचारी या ठिकाणी काम करतात. या कंपनीच्या गोडाऊनला आज दुपारी 2च्या दरम्यान अचानक आग लागली. काही मिनिटातच आगीनं रौद्ररूप धारण केलं. लक्ष्मी इंडस्ट्रीजमधील अग्निशामन गाडीनं आग विझवण्याचा प्रयत्न केला, पण आग भडकतच राहिली. आगीमुळं गोडाऊनच्या छताचं लोखंडी अँगल वितळून खाली पडलं, तर छताच्या सिमेंट पत्र्याचा चक्काचूर झाला. सुमारे 4 तास आग विझवण्याचा प्रयत्न सुरू होता, मात्र आगीनं रौद्ररूप धारण केल्यामुळं भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं. वर्कशॉपमधील महिला कामगारांना वेळीच बाहेर काढल्यामुळं आगीमध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. या आगीत कारखान्याचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. आगीचं नेमकं कारण समजू शकलं नाही. रात्री उशिरापर्यंत हातकणंगले पोलीस ठाण्यात आगीची वर्दी देण्यात आली नव्हती.